शिवाजी महाराज, लोकमाता, धर्ममाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, फर्जंद शहाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे, गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, सद्गुरू सुमन बापू हंबीर, माता पिता आणि ज्येष्ठ बंधूंना नमन करून मी शिवशाहीर विजय तनपुरे तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आज इथे जनकल्याण फाउंडेशन, नावातच आलं जनकल्याण, जनाचं कल्याण, आणि त्या फाउंडेशनचं हा पुरस्कार म्हणजे आपल्या जिल्ह्यातला आहे. माझे कार्यक्रम नगर जिल्ह्यात खूप कमी होतात. मग एखाद्याने पाहिलं का मला एवढं भारी का, म्हणजे तुला तसंच राहते. मग आता विदर्भातले तुकडोजी महाराज आहेत ना, म्हणून मी तसं बोलून राहिलो. हा, म्हणलं पोटगी लग्नाला आलेली आईबापाला कळत नाही, पहिले बाहेर कळतं. तसंच आहे, जेव्हा घरातून सन्मान केला जातो तो खरा तो खरा आशीर्वाद. आणि त्या आशीर्वाद जेव्हा अनेक तिरस्कार आपण सहन करतो ना, तेव्हा असे पुरस्कार मिळत असतात आपल्याला. <clears throat> पांडुरंगजींचा मी धन्यवाद देईल. सुनीलजी भेटले, राजेंद्रजी भेटले, आमचे भारत गाडेकर इकडे, सुनील गोंधळी, मला वाटतं दिगंबर येणार, दिगंबर गोंधळी, ठीक आहे. <clears throat> मी खूप कमी वेळ बोलेल कारण आमच्या घरी लग्न आहे, पण तरीसुद्धा साधारणपणे कमीत कमी वेळेत जेवढं काही बोलता येईल तेवढं बोलेल मी, कारण वेळेला खूप महत्त्व आहे. म्हणून एका मिनिटामध्ये वेळेचं महत्त्व आपण पाहू आणि मग पुढे जाऊ. बघा, म्हणून मी नेहमी सांगतो, I know very well time is money but better than time is value. बघा वेळेला किती महत्त्व आहे मित्रांनो. तीनशे पासष्ट दिवसाचा जो कालावधी आहे त्याला आपण एक वर्ष म्हणतो. या एका वर्षाच्या वेळेला महत्त्व किती आहे ते दहावीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला विचारा, म्हणजे एका वर्षाच्या वेळेचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. एका वर्षानंतर आपण एका महिन्याचं पाहू. आपल्या अल्पशा आयुष्यामध्ये एका महिन्याच्या वेळेला महत्त्व किती आहे ते आठव्या महिन्यामध्ये बाळंतीण होणाऱ्या महिलेला विचारा, म्हणजे एका महिन्याच्या वेळेचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. एका महिन्यानंतर आपण एका आठवड्याचं पाहू. एका आठवड्याच्या वेळेला महत्त्व किती आहे ते एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा, म्हणजे आठवड्याच्या वेळेचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. एका आठवड्यानंतर आपण एका दिवसाचं पाहू की दिवसभर काबाड कष्ट करणारा तो मजूर पहा आणि संध्याकाळी मात्र त्याला मजुरी मिळत नाही, त्या मजुराला विचारा एका दिवसाच्या वेळेला महत्त्व किती आहे. एका दिवसानंतर आपण एका तासाचं पाहू. एक तास आपला मृत्यू पुढे ढकलण्यासाठी राजा सिकंदरनं आपलं अर्ध राज्य देऊ केलं, त्या राजा सिकंदरला विचारा एका तासाच्या वेळेला महत्त्व किती आहे. एका तासानंतर आपण एका मिनिटाचं पाहू की ज्या वेळेला अमेरिकेमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरची इमारत कोसळली आणि ती इमारत कोसळण्याच्या बरोबर एक मिनिट तो इसम त्या इमारतीच्या बाहेर पडला. त्याला विचारा एका मिनिटाच्या वेळेला महत्त्व किती आहे. एका मिनिटानंतर आपण एका सेकंदाचं पाहू की धावणारा धावपटू आहे आणि धावता धावता केवळ एका सेकंदानं मागे पडला म्हणून सुवर्ण पदक जिंकू शकला नाही. त्या धावपटूला विचारा एका सेकंदाच्या वेळेला महत्त्व किती आहे. म्हणून इतरावरती टीका करण्यासाठी जो वेळ आपण खर्च करतो ना तोच स्वतःच्या सुधारणेसाठी खर्च करा. मग इतरावरती टीका करायला वेळच राहणार नाही आणि मी सुद्धा तुमचा आता अधिक वेळ घेणार नाही. एवढं बोलायला बरोबर एक मिनिट आणि दोन सेकंद लागतात. मला मिनिटावर चालायची सवय आहे. बघा इथे काय योगायोग आहे, आज तारीख तीस आहे, बरोबर? पुरस्काराचं वर्ष नववं आहे आणि कार्यक्रमाची वेळ सहाची आहे. थ्री सिक्स नाईन तुम्ही गुगलला टाका, what is three six nine, हा युनिव्हर्सल कोड आहे. म्हणजे निसर्गाला जे जे आपण मागू ना ते ते मिळतं. पण त्याच्यासाठी काय व्हावं लागतं, पहिल्यांदा शरीर शुद्ध व्हावं लागतं, मग विचार शुद्ध, मग वाणी शुद्ध, मग मन शुद्ध आणि अंतकरण शुद्ध, आणि मग जे सगळं शुद्ध होतं त्याच्यावरती जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की शुद्ध ज्याचा भाव झाला दूर नाही देव त्याला. विदर्भामध्ये मी अनेक वेळा जातो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पोवाडा गाण्याचं भाग्यही मला मिळालं. तेव्हा कॅसेट होत्या अशा छोट्या छोट्या, एकशे पस्तीस पोवाडे लिहून गायले. पण मी मला अपंग समजलं नाही कधी. तुमच्यामध्येही कोणी असतील अपंगांनी एकच लक्षात ठेवा, आपलं गेलंय काय त्याच्यापेक्षा आपल्याकडे शिल्लक काय त्याचा विचार करा. यश तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही. म्हणून जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी आणि जे मनाने अपंग आहेत त्यांच्यासाठी सांगून जातो, जिंदगी में कभी उदास नहीं होते, तकदीर की खेल से निराश नहीं होते, हाथों की लकीरों पर यकीन मत करना, क्योंकि तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. म्हणून मला अपंग समजत नाही. आता तीन जुलैपासून Boston, New Jersey, Chicago, Bloomington, Washington आणि कॅलिफोर्निया, अमेरिकेमध्ये दीड महिना कार्यक्रम आहे. माय सुनील राव एक जण मला म्हणून राहिला, म्हणे तुम्ही अमेरिकेला घेऊन चालले का शिवाजी राजाला? म्हणलं बावळा झाला काय तू, मी नाही घेऊन चाललो शिवाजी राजाला, मले शिवाजी राजे घेऊन चालले. एवढी ताकद राजाच्या नावामध्ये. म्हणून जसे आमचे ढोक महाराज रामायण करतात ना, तसं मी शिवायन करतो सात दिवस, आणि आठव्या दिवशी काल्याच्या कीर्तनानं सांगता होती. त्याची व्याख्या सुद्धा वीस सेकंदात अशी देता येईल की माणसानं कसं जगावं हे आम्हाला रामायण शिकवतं, माणसानं कसं मरावं हे आम्हाला श्रीमद भागवत शिकवतं. अरे पण राष्ट्रासाठी कसं जगावं हे छत्रपतींचं चरित्र शिकवतं, आणि राष्ट्रासाठी कसं मरावं हे धर्मवीर संभाजी राजाचं चरित्र शिकवतं.
म्हणून थ्री सिक्स नाईन युनिव्हर्सलचा कोड आहे ना, तुम्ही तो ओम शांती ओम असा एक पिक्चर आलता पांडुरंग भाऊ, शाहरुख खानचा होता तो. त्याच्यामध्ये एक डायलॉग होता, इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की कि हर जर्रे ने उसे तुमसे मुझे मिलाने की साजिश की. कहते कि अगर सच्चे दिल से किसी चीज को चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे जुटाने में लग जाती है. हे बिलकुल खरं आहे. म्हणजे ब- श्रीमद भगवद्गीतेमध्ये सातव्या अध्यायात एकविसावा श्लोक या लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती आहे. आणि आमचे संजीव भाऊ मालपाणी केवढे मोठे उद्योजक आहेत, दोन वर्षामध्ये अख्खी भगवद्गीता पाठ केली. नवे नवे भगवद्गीतेतून कसं सक्सेस मिळवायचं हे शिकवलं. आणि मी सुद्धा अठरा अध्यायावर बोलून गेलो, सगळं भाष्य केलं. आजच्या तरुणांना ही मोबाईलची लँग्वेज कळते ना, म्हणून त्या भाषेतून त्यांच्यासाठी बोलायला लागलो.